पन्हाळा तालुक्यातील यवलूज ग्रामपंचायतीमध्ये सुमारे 17 लाखांचा भ्रष्टाचार झाला आहे. याबाबत सरपंच, सदस्यांसह ग्रामविकास अधिकाऱ्यांना वसुलीच्या नोटिसा जारी करण्यात आल्या आहेत. याबाबत पन्हाळा गटविकास अधिकारी शरद भोसले यांच्याशी लाईव्ह मराठीने संवाद साधला.
मध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याची चौकशी माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशानं विस्तार अधिकारी पंचायतीच्या मार्फत गगनबावड्याची केली गेली. तर त्याच्यामध्ये जे दोषी जे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक वगैरे होते, तर त्यांना रकमेची त्यांना नोटीस आपली बजावलेली आहे. त्यावर खुलासा त्यांना देण्यासाठी पण आम्ही त्यांना नोटीस बजावलेली आहे. आणि त्यांनी आता त्या सदस्यांनी आणि ग्रामसेवकांनी पण आपण जो खुलासा आहे त्या रक्कम वसुलीबद्दलचा, त्याबद्दल आमच्याकडे मुदतवाढ मागितलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो प्रस्ताव त्यांना पाठवून दिलेला आहे. त्यांच्याकडून आदेश आल्यानंतर रक्कम वसुलीची आम्ही कारवाई करतो.
यवलूज ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचारास जबाबदार असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना वसुलीच्या नोटिसा लागू करण्यात आल्या आहेत. याबाबत त्यांचे खुलासेही मागवले आहेत. त्यांच्या खुलाशानंतरच कोणती कारवाई करायची याबाबतचा निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती जिल्हा परिषदेचे CEO Kunal Khemnar यांनी लाईव्ह मराठीला दिली. लाईव्ह मराठीसाठी संदीप बेडकर kolhapur आणि सचिन वरेकर पन्हाळा.